तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पुन्हा बनवेगिरी, एकपट लागवड चौपट विमा. कांदा लावला पंच्याहत्तर हजार हेक्टर, परंतु विमा काढला दोन पॉईंट त्रेसष्ट लाख हेक्टरचा. पीएम किसान व नमो शेतकरी महासन्मान योजनेवर नेमके नियंत्रण कोणाचे? महसूल विभागाने सोडले तर कृषी विभागाने स्वीकारलेच नाही. तीस सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करा, पीक विमा द्या, मनोज जरांगे यांची मागणी. नवीन योजनेपेक्षा आयुष्याच्या सुविधा द्या. राजस्थान महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा, I am डीकडून अलर्ट जारी. पिकांचे नुकसान होण्याचा धोका, तीस ऑगस्टपर्यंत हवामान खराब राहू शकते. दूध उत्पादकांना तेरा टक्के लाभांश, अंबिका दूध उत्पादक सहकारी संस्थेच्या वार्षिक सभेत निर्णय. अतिवृष्टीचा शेतकऱ्यांना बसला मोठा फटका, परतूर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा, शासनाने पंचनामे करून मदत देण्याची मागणी. शेतकऱ्यांचा वनवास कधी संपणार? शेतमालाला अल्प बाजारभाव, खर्च अवाढव्य, व्यापाऱ्यांकडूनही पिळवणूक, बळीराजा हैराण. सोयाबीनच्या भावाने शेतकऱ्यांमध्ये नाराजी, सध्या तीन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल दर, एम एस पी नवीन पिकांच्या आगमनानंतर. शेतकऱ्यांना मिळणार एफ आर पीपेक्षा जादा रक्कम, सहवीज निर्मिती, इथेनॉल व उपपदार्थांच्या उत्पन्नाचाही विचार होणार. कांद्याच्या प्रत्यक्ष लागवडीपेक्षा अधिकचा विमा क्षेत्राच्या चौकशीचे आदेश. राज्यातील आठ जिल्ह्यात कांदा विम्याबाबत गंभीर प्रकार, शासनाची फसवणूक व अनुदान रकमेच्या अपहाराची तपासणी. भुईमुग सोयाबीनसह कडधान्ये शेतातच कुजली, पावसाच्या कमबॅकमुळे शेतकरी अडचणीत, हातातोंडाला आलेली पिके वाया गेल्याने आर्थिक संकट. वयोश्री व तीर्थदर्शन योजनेसाठी सहा लाख लाभार्थ्यांचे उद्दिष्ट, जनजागृतीसाठी जिल्ह्यात तालुका निहाय कक्ष. बैलपोळ्यासाठी ग्रामीण बाजारपेठा सजल्या, पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साह, साजशृंगाराच्या साहित्यात किमती वाढल्या. एक हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांनी पाच महिन्यात बारामतीत केले माती परीक्षण, राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत मृदा आरोग्य अभियान सुरू. चार लाख शेतकऱ्यांच्या खात्यात अठ्ठ्याहत्तर पॉईंट चौसष्ट कोटी जमा. शेतकरी नमो सन्मान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या हप्त्याची शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. दोन दिवसांपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चौथा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अचलपूर चांदूर बाजार तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई, अवकाळीमुळे झाले होते नुकसान दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचे. गाव तेथे धावणारी लालपरी सवलतीमुळे झाली मालामाल, प्रवाशांच्या संख्येत प्रचंड वाढ, एक महिन्यात कोटींचे उत्पन्न.
तीन गोदामांमधून चार हजार सहाशे पस्तीस बॅग युरिया केला जप्त. कृषी विभागाची कारवाई, गोदाम केले सील. टेक्निकल ग्रेड युरियाची मोठ्या प्रमाणात साठेबाजी, रविवारी रात्री कारवाई. शेतकरी आंदोलनावेळी महिलांवर अत्याचार झाला, कंगना पुन्हा बोलल्या. भाजपने काढलं पत्रक, आमचा काहीही संबंध नाही. पारदर्शकतेसाठी ऑनलाईन सेवा तरी लाभार्थ्यांच्या तक्रारी. रेशनचे धान्य, धान्यासह रेशन कार्डच्याही मांडल्या समस्या. वसमत तालुक्यातील केळीचा परराज्यातील बाजारपेठेत गोडवा, दोन हजार रुपयांचा मिळतोय भाव, व्यापाऱ्यांना भाववाढीची आशा. जीएसटी विरोधात बंदला धुळे ॲग्रो डीलरचा पाठिंबा, शेतकरी हितासाठी सत्तावीस ऑगस्टला राज्यव्यापी बंद. केरळात उत्पादन घटले, महाग खोबरे पाडणार ग्राहकांचा किस. प्रति किलो मागे वीस ते चाळीस रुपयांपर्यंत दरवाढ, दोनशे रुपयांवर गेले दर. पाऊस पुरामुळे दहा हजारांवर शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान, जिल्ह्यातील नुकसानाचा अहवाल तयार, मदतीसाठी हवे नऊ पॉईंट चौसष्ट कोटी रुपये. पीएम पोर्टलवर चुकीचा क्रमांक नमूद केला, आता दुरुस्त करता येणार. जिल्ह्यातील एक हजार तीनशे एकवीस शेतकऱ्यांना बदलावा लागणार नंबर. बळीराजा संकटात, वादळामुळे मक्याचे पीक झाले आडवे. वडोद किनगावातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई हवी. सरासरीच्या केवळ दहा टक्के क्षेत्रातच ज्वारीचा पेरा. खरीप हंगामात शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, उत्पादनात घट होण्याची भीती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.